पण ते कारण कोणतं माहितीये का? हे पहा,
देवर्षी, आपल्या वाणीवर तुम्ही विक्रम ठरवलंय का?
असं केव्हा घडणारच नव्हे, कारण बाळ संस्कार माझे आहे. पण बाळ तुला
तू जे जे संस्कार माझ्यावर केले अगदी त्या संस्कारांचं आचरण मी माझ्या जीवनात करते.
अरे बापरे,
कदापि वाम मार्गाचं आचरण मी माझ्या जीवनात केलं नाही आणि यापुढे देखील करणार नाही, आत्मविश्वास आहे.
हा पण बाळ तुला इथं बोलविण्याला दुसरंही कारण आहे.
हा, कोणतं?
आणि ते कारण कोणतं असेल तर बाळ तू आता लहान राहिली नाही, तर आता तू उपवर झाली. अगं तुझ्या विवाहाचा विचार करायला हवा.
दादा,
हा
आतापर्यंत मी तुला कदापि नकार दर्शविला नाही.
हो,
तुझ्या प्रत्येक होला मी हो देत आले आणि यापुढे देखील नकार देणार नाही, तर होकारच देणार.
पण बाळ हा
दादा, आतापर्यंत माझ्या प्रत्येक इच्छा आकांक्षा तू पूर्ण करत आलास आणि यापुढे देखील करशील, आत्मविश्वास आहे.
हो, अगं मलाही माहितीये माझ्या होकारा पुढे तुझा नकार केव्हाही नाही. पण बाळ तुला सुद्धा मन आहे, मग तुझ्या मनाचा विचार मी करायला नको का?
दादा, आणि तुझ्या आशीर्वादानं सारे सुख माझ्या जन्माशी लोटांगण घेत आहेत.
हा हो,
कशाची कमतरता माझ्या जीवनात मला नाही असं असताना
पण तरी सुद्धा मनात जर कोणती इच्छा असेल मला सांग, मी पूर्ण करेन.
दादा, अरे माझ्या मनात कोणतीच इच्छा नाही.
हा, कोणतीच इच्छा नाही.
काय
संधी प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात एकदा संधी येत असते आणि त्या संधीचं सोनं हे प्रत्येकांना करायलाच हवं.
हो, तुमचं कसं काय?
आमच्या जीवनात येते संधी, आम्ही सोनं करतच असतो.
मग तुमचं आचरण मी देखील करणार.
करणार ना?
हो.
मग आता तुझा बंधू काय म्हणाला? असेल ती इच्छा पूर्ण करेल. हो ना?
अहो पण कोणती इच्छा नाही, मग काय सांगू?
इच्छा नाही?
नाही.
आहे ना इच्छा?
राग नगरी वस्त्र अलंकार सारं काही माझ्याजवळ आहे.
सारं काही आहे मला ज्ञात आहे, पण इच्छा आहे कोणती असेल मी सांगतो. इच्छा कोणती असेल तर लग्नाची.
अहो लग्न हे होणारच.
होणारच आहे आणि करायचंच आहे, पण ते कसं करायचं?
मग
स्वयंवर पद्धतीनं.
नाही नाही, नको देवर्षी, कारण याच्यापूर्वी जे जे स्वयंवर झाले त्या त्या प्रत्येक स्वयंवरात अरिष्ट आलं आणि माझ्या लग्नात मला विघ्न नकोय.
पण का? हा हो, येणार सुद्धा नाही, कारण हा जो स्वयंवर करायचा आहे तो मनपसंतीचा स्वयंवर.
मला पसंतीचा स्वयंवर, मग काहीच हरकत नाही.
हो, एक लक्षात ठेव, हे मी तुला सांगितलं, हे त्याला माझं नाव मात्र सांगू नको.
काय मुळीच नाही.
मी तुझ्यासोबत आहे.
दादा दादा दादा,
जरा थांब, याला काय सांगितलंय?
मी मी
हा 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 बोल.
आतापर्यंत माझ्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण केल्यास आणि यापुढे देखील करशील. माझी एकच इच्छा आहे, मला जे लग्न करायचं आहे ना ते स्वयं.
काय तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण होईल.
पण बाळ, बोलता बोलता बोलून गेलीस, तुला स्वयंवर पद्धतीनं विवाह करायचा आहे.
हा
हो.
पण बाळ, हे तू सुद्धा जाणतेस, आजवर अनेक स्वयंवर पार पडले, पण त्यात विघ्न अरिष्ट आली. मला तुझ्या विवाहात अरिष्ट नकोय.
दादा, मला मान्य आहे.
हा
याच्यापूर्वी जे जे स्वयंवर झाले त्या त्या प्रत्येक स्वयंवरात अरिष्ट आलं, पण माझ्या लग्नात अरिष्ट येणार नाही.
हो, कशावरून?
कारण माझा जो स्वयंवर आहे तो मनपसंतीचा स्वयंवर.
अरे वा, पण ही तुझी सोजवळ इच्छा आहे, मग तुझी इच्छा मी पूर्ण करेन. विवाह तर झालं, पण मुहूर्ताचं काय?
हो, चिंता नको. माझ्या देवाचं ध्यान लावून अगदी जवळचा मुहूर्त सांगण्यासाठी मी तत्पर राहणार.
जवळचा ऐकूया
नारायण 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 आहे.
आहे,
अगदी जवळचा मुहूर्त आहे, परवाचा शुभमुहूर्त, रोहिणी नक्षत्र, प्रभात मुहूर्त.
जवळचा एकच दिवस मध्यंतरी,
याची चिंता बा तू करू नको. तुझ्या विवाहाची सारी तयारी हा तुझा भाऊराया करेल.
मग काहीच हरकत नाही. नाटक सन्माननीय पंढरी भिकाजी कांदे, सन्माननीय पंढरी भिकाजी कांदे यांनी आमच्या संगीत साथीसहित सर्व कलाकारांचा गौरव करण्यास लाख मोलाचं 500 रुपयात बक्षीस आहे. सन्माननीय पंढरी भिकाजी कांदे यांचे आभार मानते आणि पारितोषिकाचा आनंदानं स्वीकार करते. त्याचप्रमाणे सन्माननीय पंढरी भिकाजी कांदे यांनी माझ्याही कलेचा गौरव करण्यास लाख म्हणून बक्षीस आहे. सन्माननीय पंढरी भिकाजी कांदे यांचे आभार मानते, आनंदानं स्वीकार करते.
नाटरसिको सन्माननीय संतोष शिरोडकर, सन्माननीय संतोष शिरोडकर यांच्याकडून लाखमोलाचं पारितोषिक आलंय. सन्माननीय संतोष शिरोडकर यांचे मनपूर्वक आभार.
नाटक सन्मान्य पंढरी भिकाजी कांदे यांच्याकडून माझ्या कलेचा गौरव करण्यासाठी लाखमोलाचं असले सन्माननीय पंढरी भिकाजी कांदे यांचे आभार मानायचा मनपूर्वक स्वीकार. तसेच सन्माननीय वारकरी श्री रघुनाथ परब राहणार कुपवडे फौजदारवाडी यांच्याकडे लाखमोलाचं पार्सले वारकरी सन्माननीय रघुनाथ परब राहणार कुपवडे फौजदारवाडी यांचे आभार मानायचा मनपूर्वक.
त्याचप्रमाणे सन्माननीय सुदाम जांभावडेकर, सुदाम जांभावडेकर यांनी देखील माझ्या कलेचा गौरव लाख बक्षीस आहे. सुदाम जांभावडेकर यांचे आभार मानते, पारितोषिकाचा आनंदानं स्वीकार करते. त्याचप्रमाणे सन्माननीय अमित गजानन मडव, सन्माननीय अमित गजानन मडव आणि ओमकार जयवंत मडव राहणार टेकवाडी यांनी देखील लाख बक्षीस आहे. अमित गजानन मडव आणि सन्माननीय ओमकार जयवंत मडव यांचे आभार मानते आणि पारितोषिकाचा आनंद.
सुद्धा रघुनाथ परब, कुपवडे, फौजदारवाडी यांनी माझ्या कलेचा बहुमान करून लाखमोलाचा परिचय दिलाय. रघुनाथ परब यांचा
मग दादा, या आनंदाची वार्ता मैत्रिणींना सांगायला हवी.
हा आशीर्वाद.
पाहिलं, लग्न म्हटलं की अशी घाई गडबड ही सुरुवात आहे.
काही झाली, पण मी काय सांगतो, तुम्ही विवाह ठरविलात, वेळेवरती हजर राहा.
काय? हो, मी वेळेवरती येणार, पण तू मात्र सर्वांना निमंत्रण द्यायला.
साऱ्या पाताळ भुवनात निमंत्रण नाही.
अरे पाताळ भुवनात देशील आत्मविश्वास आहे, पण साधारण मृत्यूलोकाचा विचार कर.
मृत्यूलोक
मृत्यूलोकाच्या ठिकाणी असणारा तुझा मित्र राजा हे म्हणून त्याला मात्र विसरू नको.
बरं केलाच, आठवण केली.
आता विसरू नको.
अपेक्षा त्याला विसरणार होतो, आता विसरणार नाही.
हो ना, आता लक्षात ठेव.
आग्रहाचं निमंत्रण नाही, तुम्ही वेळेवरती या.
हा, मी वेळेवर येणार, माझा आशीर्वाद सदैव वर्षे.
विवाह ठरलाय, सारी तयारी तुला आणि मला करायची.
मित्रा, तुझ्या भगिनीचा विवाह तू ठरविलास, तिचा स्वयंवर तू आरंभिलास, पण मित्रा, त्या आनंदाच्या समयी मनात दुःखाची किनार येऊन आम्ही वावरावं की का असं वाटू लागलं रे.
मित्रा, आनंदाच्या समय दुःखाचे किनार असे धारोधार शब्द तुझ्या मुखातून येतोय, बोलण्याचा अर्थ मी काय समजू?
हा? मित्रा, मित्रा, ओठातून येणारे शब्द ओठाच्या पोकळीत जकडबंद होत नाही, कारण प्रेताच्या निर्जीवतेनं मनावर झालेले बलात्कार आम्ही आजपर्यंत झेलत आलो, पण आता मात्र ते नाही सहन होत.
काय
म्हणून तुला कसं सांगावं आणि कसं नाही याचा विचार करतोय.
मित्रा, जे काही तुझ्या मनात असेल ते स्पष्टपणे मला ऐकायचं आहे.
मित्रा, तुला जर ऐकायचं असेल तर ऐक.
हा
मित्रा, आठवतो प्रसंग.
संग
तुझी पितृदेवता हाती खडग घेऊन शत्रूच्या नाशासाठी मर्तभूमीत गेली. त्या मर्तभूमीत तुझ्या पिताश्रीना स्वतःच अस्तित्व सिद्ध करायचं होतं, स्वतःच साम्राज्य प्रस्थापित करायचं होतं.
आठवतोय.
म्हणूनच समोर येणारा प्रत्येक शत्रूच्या माना त्यांनी कडकडाट शिरल्या. प्रेतांचे खच पडले, रक्ताचे पाट वाहू लागले. पण त्याच वेळी एक अघटित घडलं. मर्तभूमीतील राजकर्ते एकत्रित झाले. त्यांनी एक योजना ठरविली. जर ती योजना खोटी असेल तर चौदिशातून तुझ्या पिताश्रींना त्यांनी घेरलं.
एकत्रितपणे आक्रमण करून तुझ्या पित्याचा शेवट त्यांनी केला. पण मित्रा, त्या राजकर्त्यांच्या मांदियाळीत ज्याला तू मित्र मानतो तो राजा हेमव्रत
चंड भाऊ थांब म्हणतोय तुला.
आणि त्याच राजकर्त्याला स्वयंवरात निमंत्रण.
पुन्हा पुन्हा तुला थांब म्हणतोय याला कारण आहे. ज्याप्रमाणे माझा तू मित्र आहे त्याप्रमाणे हेमव्रत हा देखील माझाच मित्र आहे.
पण तो दानवाच्या कुलक्षयाला उठलेला एक शत्रू आहे असं नाही वाटत तुला?
मित्रा, जे तू करशील यावर माझा विश्वास बसणारा नव्हे. कदाचित हे सारं सत्य असेल, पण या क्षणाला तुला एकच सांगेन, जरी हे सारं सत्य असलं ना तरी मला गत कालातील प्रसंगांचा उजाळा मला माझ्या वर्तमानात नकोय, मला माझ्या बाळाच्या विवाहात अरिष्ट नकोय मित्रा.
मित्रा काय म्हणालास?
होय,
गतकाळातील गोष्टीचा तुला विस्तार करायचा नाही. त्या गोष्टी, त्या महाभयंकर गोष्टी तुला विसरायच्या आहेत.
केव्हाही नाही.
तू राजकर्ता आहेस, तुझ्या मताप्रमाणे वागणं आमचं कर्तव्य आहे. म्हणूनच त्या गोष्टीचा विसरण्यासाठी आणि तो प्रयत्न करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर राहू. पण मित्रा, उद्याच्या स्वयंवरात आनंदानं उपस्थित.
कुणाच्या मनात काय दडलंय हे केव्हाही कुणाला कळणार नव्हे. असो भगिनीच्या विवाह.